Jalna जिल्ह्यातील विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून विकासाचा आराखडा तयार केला जाईल अशी ग्वाही नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बोलताना दिली आहे.
जालना शहर आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जुना जालना भागातील पाठक मंगल कार्यालयात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, माजी आमदार संतोष सांबरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
तिथं पहिल्यांदा जालन्यामध्ये सत्कार होतोय, काय भावना?
बघा, जालनेकरांनी मला लोकसभेमध्ये पाठवलं. परत एकदा मी सर्व जालनेकरांना धन्यवाद देईल आणि विशेषतः आज जालन्यातल्या महाविकास आघाडी तथा इंडिया गठबंधन यांच्या सर्वांचे जे जिल्हा प्रमुख आहे त्या सर्वांच्या वतीने आज त्यांनी या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्या सत्काराला आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. ज्या ज्या लोकांनी नेते मंडळीने काम आलं काम केलं, कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काम केलं, तो हा आज जालना शहर आणि जालना तालुका यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी परत एकदा आयोजन समितीला धन्यवाद देईल आणि लोकांना तर मी धन्यवाद याच्यापूर्वी दिले मतदार बंधू आणि भगिनींना. आता राहता राहिला प्रश्न लोकसभेतून जाऊन आल्यानंतर काय, तर यावेळेला लोकसभेमध्ये फक्त निवडून आलेल्या खासदारांची मिटिंग झाली. किंबहुना खासदाराला तिथं गेल्यानंतर आपली खाजगी एक नोंदणी करावी लागत असती, ती करण्यात आली आणि आम्हाला सांगण्यात आलं की पुढचा निरोप आम्ही आपल्याला देऊ. की तो निरोप मला मिळाला की चोवीस तारखेपासून आपल्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं आहे. त्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला पुढं काम कसं करायचं, काम के काय केलं पाहिजे याची संधी मिळेल. राहता राहिला प्रश्न जालन्याच्या प्रश्नाचा, मी आज जिल्हाधिकारी महोदयांची भेट घ्यायला चाललो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय प्रलंबित प्रश्न आहे त्या संदर्भात मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. खास करून शेतकऱ्याला बियाणं, खतं, औषधं मिळताना काही ऑन मनी घेतला जातो का, त्याच्यावर कलेक्टर महोदयांना सांगणार आहे तुम्ही तात्काळ कारवाई करा. त्याचबरोबर बँकेचे अधिकारी कर्मचारी त्यांना खतं औषधं माफ करा खतं औषधं घ्यायला किंवा बी बियाणं घ्यायला जे कर्ज मिळत असतं खरीपाचं, ती बँक द्यायला टाळाटाळ करते, त्याची एक तक्रार जिल्हाधिकाऱ्यांना करायची आहे. सगळ्या बँकरची एक मिटिंग त्या निमित्ताने लावल्या जाईल आणि शेतकऱ्यांचा कर्जाचा प्रश्न मिटवला जाईल.
तशाच अर्थाने अजून अतिवृष्टीचं अनुदान, दुष्काळाचं अनुदान, विम्याचे पैसे शेतकऱ्याला मिळालेले नाही. या संदर्भातली भूमिका घेऊन मी आज जालना जिल्हाधिकारी यांची भेट घेणार आहे आणि याच्यानंतर मग निश्चितच जालना शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. घाणेवाडी तलावामध्ये काही सामाजिक संघटनेने गाळ काढला आहे, त्या धरणाच्या सांडव्याच्या भिंती पडायला आलेल्या आहे. जर त्या धरणाला त्याचं पुनर्जीवन केलं किंबहुना त्याचं काम केलं तर जालन्याचा माप जालना शहराचा काही अंशी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. त्याचं संवर्धन करण्याचं कामसुद्धा इथल्या काही सामाजिक संघटनेने केलेलं आहे. महानगरपालिका काय करते, जिल्हा प्रशासन काय करते, राज्य सरकार काय करते याच्याकडे निश्चितपणाने बारकाईने लक्ष देऊन या जालना जिल्ह्याचा प्रश्न पिण्याचा कायमस्वरूपी कसा सोडवला जाईल याचा विचार भविष्यात आपण करूया.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.